खिद्रापूर येथून जवळच अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या राजापूरवाडी या गावचे काही नागरिक खिद्रापूर गावची शोभा वाढवत असताना दिसतात. खिद्रापूर हे एक पवित्र असे तीर्थक्षेत्र आहे. येथील कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी देश विदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक व पर्यटक येत असतात. पण राजापूरवाडी येथील काही मद्यपी नागरिक कोपेश्वर मंदिरासमोरील रस्त्यावर पार्किंग क्षेत्रात मद्यधुंद अवस्थेत पडलेले असतात. आरडाओरडा करीत येथील शांतता भंग करीत असतात. याबाबत पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत आणि पोलीस पाटील यांनी अशा प्रकारांना आळा घालणे गरजेचे आहे. याबाबत कोणती ठोस पावले पोलीस प्रशासन, पोलीस पाटील व ग्रामपंचायत यांच्याकडून उचलली जातात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.